गुड मॉर्निंग, नमस्ते, प्रणाम. दिनचर्या म्हणजे काय, तर काही सामान्य नियम हे आपल्या रोजच्या रुटीनमध्ये आपण पाळायला पाहिजेत. स्वस्थ व्यक्तीने सकाळी ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे साधारण सूर्योदयापूर्वी दीड तास उठावे. यावेळी उठल्याने बाह्य वातावरणातील परिणामामुळे शरीर व मन उल्हासित होते आणि हेच उलट झालेलं आहे. आजकाल लोक रात्री जागरण करतात, एक दोन वाजता झोपतात आणि सकाळी नऊ ते दहा वाजता उठतात. ब्राह्मे मुहूर्ते उत्तिष्ठे स्वास्थ्यो रक्षार्थम आयुष्यः, म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर जो कोण उठतो त्याचं स्वास्थ्यही चांगलं राहतं आणि आयुष्याचं रक्षण होतं, दीर्घायुष होतो. विशेषतः विद्यार्थ्यांनाही याचा फायदा होतो. सकाळच्या वेळी बुद्धी तरतरीत, ताजीतवानी असते, त्यामुळे या वेळेला बुद्धीला विषय लवकर समजतो व अभ्यास होतो. म्हटलेच आहे की लवकर निजे लवकर उठे तया ज्ञान आरोग्य संपत्ती भेटे. सकाळी उठल्या उठल्या पोट साफ व्हायला पाहिजे, हे आरोग्याचं पहिलं लक्षण आहे. त्यानंतर दंतधावन म्हणजेच दात घासावेत. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की हे काय सांगतायत, सकाळी उठल्यानंतर पोट साफ व्हायला पाहिजे, दात घासावेत. माझ्या प्रॅक्टिसमध्ये मला असं अनुभवायला आलं आहे की लोकांना कधी काय करावं हे माहितीच नसतं. दात घासायच्या आधी चहा पिणे हे अन आरोग्याच्यासाठी खूप घातक आहे. त्याला आजकालच्या फॅशनेबल युगात बेड टाईम टी असं म्हणतात किंवा बेड टी असं म्हणतात आणि हे सुद्धा एक रोगाला निमंत्रणच आहे. आताच्या काळात आपण टूथब्रश वापरतो, त्याचे केस कठीण नाहीत, मृदू आहेत ते बघावे, अन्यथा हिरड्यांना जखम होते. शक्यतोवर टूथ पावडर जी आजकाल आरामात बाजारात मिळते, हाताने दात घासावेत आणि त्याच्याबरोबर हिरड्यांनाही मसाज करावा. अगदीच जमले तर कडुनिंब, वड, करंज अशा तुरट कडू तिखट चवींच्या झाडांच्या काड्या एखाद्या वेळेस वापरल्या तरी चालतात. त्यानंतर जिव्हा निर्लेखन म्हणजे जीभ स्वच्छ तांब्याच्या किंवा अगदी स्टीलच्या जिव्हाळीने स्वच्छ करायची.
त्यानंतर येतो प्रकार गंडूष, म्हणजे गुळण्या करणं. कोमट किंवा गार पाणी प्रकृतीनुसार घेऊन तोंडामध्ये पाणी ठेवून आवाज करीत गुळण्या करणं, याला गंडूष म्हणतात. तर ह्याचे पण फायदे काय आहेत, तर ह्याच्याने आवाज खणखणीत होतो, हनुवटी चेहरा बलवान होतो, जीभ साफ होते, अन्नाची चव नीट कळते, ओठाला भेगा पडत नाहीत, तोंडाला घशाला कोरड पडत नाहीत आणि दातांनाही बळकटी येते. आणि जर काही विशिष्ट काढे जरी घेतले आपण गुळण्या करण्यासाठी तर त्याचे आणखी फायदे होतात. नंतरचा प्रकार असतो तो अभ्यंग, ज्याला आजकाल लोक मसाज म्हणतात, पण ते मसाज नव्हे अभ्यंग म्हणजे. कारण का अभ्यंग म्हणजे काय, तर शरीराला नुसतं तेल चोळणं. अभ्यंगम आचरे नित्यम स जरा श्रमवातः दृष्टीप्रसादपृष्ट्यायुः स्वप्न सुत्वक दार्ढ्यकृत. आता अभ्यंगाविषयी मी वेगळा ऑडिओ पाठवणार आहे, पण थोडक्यात शरीराला तेल रोज लावल्यामुळे दीर्घायुष्य तर प्राप्त होतं, त्याच्यामुळे वार्धक्य लाभत नाही, शरीरातल्या वाताचा नाश होतो, दृष्टी स्वच्छ होते, शरीर पुष्टी होते, आयुष्य वाढवतो अभ्यंग केल्यामुळे आणि शांत रात्री झोप येते आणि विशिष्ट म्हणजे त्वचा एकदम मुलायम राहते. मी नक्की माझा अभ्यंगावरचा लेख पोस्ट करीन किंवा ऑडिओ त्याचा बनवून तुम्हाला पाठवीन. अभ्यंगानंतर हलकासा व्यायाम अपेक्षित आहे. त्यानंतर उद्वर्तन म्हणजेच अंगास उटणं लावायचं. याच्यानी आपण जे अभ्यंगाला लावलेलं तेल आहे ते तर निघतेच, पण शरीरातला कफ व मेद कमी होतो, शरीर स्थिर व दृढ होते आणि त्वचा स्वच्छ होते. त्यानंतर स्नान म्हणजेच आंघोळ. यासाठी बाहेरील वातावरण, आपली प्रकृती, सवय, विकार, दोष याच्यानुसार गरम किंवा कोमट किंवा गार पाणी वापरायचं. पूजा अर्चन करून दिवसाच्या पहिल्या भुकेला व्यवस्थित जेवण घेणे हे अपेक्षित आहे स्वस्थ वृत्तासाठी. जेवढी भूक तेवढं जेवण, योग्य आहार आपल्या अग्नीनुसार प्रकृतीनुसार घेणे आवश्यक आहे. आहाराविषयीही वेगळा ऑडिओ पाठवला जाईल. तोपर्यंत काही शंका किंवा सुचवायचं असेल तर.